Friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आहे माझ्या मैत्रिणीचा birthday. ती सकाळी पार्टी करायला गेलेली आणि मी कामाला होते. तिला असं वाटलं की मी येणार नाही तिचा birthday सेलिब्रेट करायला. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 9:30 आणि आम्ही चाललो आहे तिच्या घरी तिचा birthday सेलिब्रेट करायला, तिला सरप्राईज द्यायला. आमच्यासोबत तुम्ही पण चला, एन्जॉय करा. आणि आमच्या मॅडम रेडी होत आहेत बघा. तिला
काय?
पिल्लू रेडी झाले. पिल्लू चला, कुणाचा birthday आहे?
माऊचा.
कोण सेलिब्रेट करायला चाललंय?
मी.
अरे बापरे, माझं पिल्लू तर सगळ्यात आधी बाहेर घेते. आणि हे बघा, केक रेडी झाला. आणि आमच्या मॅडम बघा, प्रवास बोटीने.
2 मिनिटं आत्ता लागलाय.
मला जाता जाता रस्त्याने ना आईस्क्रीम खायची आणि आम्ही आईस्क्रीम खायला थांबलोय. चला आईस्क्रीम घेऊन जातो. स्वराचं बघा, स्वरा कोणता फ्लेवर आहे हा? Chocolate flavour. त्याला बोलती भर भरून टाक. मीला सरप्राईज द्यायला आलो आणि ती मेली घरीच नाही. आमचा सगळा पचका झाला. Very bad. किती वर्षात झाली तू? किती कॅन्डल कापल्या?
36. 4.
सर माऊ किती वर्षात झाली?
4 वर्षाचे.
4 वर्षाची झाली. चला कापा केक.
4 वर्षाची पोरी कसा केक कापेल?
तुझ्या स्वराला विचार आणि तू विचार कर.
फुका विश मागून फुका.
मला अशी विश बघा म्हणजे पाहिजे ती म्हणजे यावर्षी झाली पाहिजे. बोल नाही असं पहिलाच बोलते ती, काय माहिती झाडे.
तू मग त्याने नाव बरोबर टाकलंय का ग?
हा बरोबर आहे.
तापसी पन्नू.
काय पाहिजे?
Happy birthday. Wish मागितली.
विश मागितली का सांग बाई तिला.
हो मागितले.
स्वरा तो केक कापायचा आहे आपल्याला. Happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. माऊच्या बर्थडेचं gift कसं आहे?
खोलून बघायला लागेल.
खोलून बघा, आम्हाला सांगा कसं आहे.
छान आहे.
सध्या तुम्हाला त्याची गरज आहे. बघा सध्या खरंच तिला गरज आहे त्याची, कारण की 10 वेळा धडपडत होती.
याचा घुंगरू काय गेला?
ठेव बाई, आपण उद्या सोनारकडे जाऊन परत घेऊ.